कोणीच कुठे काही लिहिलेलं नाहीये. त्यामुळे आजीने किंवा पणजीने म्हटलेली एखादी ओवी आपल्याला फक्त ऐकून ऐकून आणि आपणही म्हणायला लागलो म्हणून लक्षात असते, ती कुठल्याही वहीत, जर्नलमध्ये, डायरीमध्ये लिहिलेली नसते. तर अशी मौखिक परंपरा जपणं आजच्या काळात तुम्हाला किती महत्वाचं वाटतं? आणि ते जर करायचं असेल तर अपार्ट फ्रॉम डॉक्युमेंटेशन अशा पद्धतीने ती सादर होत राहणं आणि ती चालती राहणं हे किती महत्वाचं आहे?
फारच महत्वाचं आहे. आणि एक मुख्य फरक दोन कलांमधला जो आधी राहिला तो म्हणजे दशावतारामध्ये फक्त आणि फक्त पुरुष कलाकार असतात. म्हणजे आता एक प्रयोग म्हणून स्त्रियांचे दशावतार वगैरे सुरू झाले, पण मूळ जी परंपरा आहे ती फक्त पुरुष कलाकारांची आहे. आणि लावणीमध्ये पुरुष कलाकार साथीदार म्हणून जरी असले तरी त्याची पूर्ण मक्तेदारी, मालकीण हे सगळं बायकांच्या हातात आहे. आणि हा मुख्य आणि मोठा फरक आहे. लावणीचे कलाकार हे मातृसत्ताक आहे, जिथे आजही एका आईचा वंश पुढे चालवला जातो आणि ती तिच्या म्हणजे तिची फॅमिली त्या बाईची फॅमिली म्हणून ओळखली जाते. आणि हे जेव्हा आपण सांगतो तेव्हा जेव्हा त्यांना प्रत्यक्ष तुम्ही बघता तेव्हाच लक्षात येतं की किती पॉवरफुल बायका आहेत किंवा पुरुषही आहेत आणि एक कलाकार म्हणून काय आहे. तुझा प्रश्न काय होता? सॉरी.
मौखिक परंपरा आपण पुढे न्यायची असेल तर ते चालतं ठेवणं किती?
हो, तर हे वेग चालतं ठेवण्यासाठी हे प्रयोग सतत होणं गरजेचं आहे. आणि आमच्या एक लक्षात आलं जेव्हा दहा वर्षांपूर्वी माझ्या पुस्तकावर आधारित संगीतबारी हे राजहंस प्रकाशनाचं पुस्तक माझं आहे दोन हजार चौदा सालचं, त्याच्या प्रकाशनापासून जे आमचे प्रयोग छोटे छोटे सुरू झाले त्यात असं लक्षात आलं की मराठी प्रेक्षकांना, आणि जो माझाही होता, म्हणजे मी आज अगदी कबूल करायला हरकत नाही की माझा सुरुवातीला लावणीकडे बघायचा दृष्टिकोन फारच वाईट होता. म्हणजे मला वाटायचं की ही कसली कला आहे आणि बाकीच्या राज्यांकडे किती मोठमोठ्या कला आहेत, आपल्याकडे कितीही वाईट कला आहे असं माझं मत होतं. पण जे मी ह्या पारंपरिक कलाकारांची लावणी बघूनच ते बदललं आणि म्हणून हे सगळे सुरू झालं. तर ते प्रयोग जेव्हा सुरू केलं तेव्हा लक्षात आलं की बऱ्याच मराठी प्रेक्षकांचं, विशेषतः ठराविक वर्गातून आलेल्या मराठी प्रेक्षकांचं असं मत अजूनही आहे की, आणि त्याला काही अंशी जे आपण दिसतं, जी सिनेमातून म्हणा किंवा सोशल मीडियावरून जी एक छछोर लावणीची प्रतिमा दिसते त्यामुळेही असं होतं आणि आपलं अज्ञानही असतं की आपण खरे जातीवंत कलाकार पाहिलेलेच नसतात, तर त्यामुळे हे झालं होतं. तर आम्ही जेव्हा हे सुरू केलं तेव्हा अमराठी प्रेक्षकांकडून भरपूर प्रतिसाद मिळाला मराठीपेक्षा. त्यामुळे आता आम्ही हे प्रयोग सगळेच्या सगळे हिंदी आणि इंग्लिश या दोनच भाषांमध्ये करतो. लावण्या मराठीत होतात, सगळं मराठी असतं, पण त्यांचं जे म्हणजे जे गोष्ट सांगणं हा जो प्रकार आहे तो एकतर हिंदीत असतो किंवा इंग्लिशमध्ये. तर हा हा एक प्रयोग आम्ही केला. शिवाय आमचे प्रयोग ह्या एवढ्या ह्याच्यातही ह्या रूममध्येही होऊ शकतात, ह्याच्या अर्ध्या रूममध्येही होऊ शकतात आणि बालगंधर्वामध्येही होऊ शकतात.
मोठ्या
तर ही फ्लेक्झिबिलिटी त्या फॉर्मचीच आहे जी आम्ही कंटिन्यू करतोय.
जे दशावतारमध्ये पण आहे.
अगदीच.
म्हणजे मागच्या वेळेस दादा राणे कुनस्कर जेव्हा बॉक्समध्ये आम्ही शो करत होतो तर त्यांना असं झालं की एवढीच माणसं बसणार आहेत.
इथे बसवा आमच्या समोर स्टेजवर. त्यांना त्यांना चालतं, म्हणजे त्यांना जितकी माणसं एकत्र येऊन भलेही त्यांचा सीन सुरू असताना ते इंटरॅक्ट जरी करत असतील, जे एक आपण रेग्युलर नाटक बघत असताना एक आम्ही प्रेक्षक आणि तुम्ही कलाकार आणि त्याचा एक रिस्पेक्टही आहे,
एक अंतर असतं.
चौथी भिंत असते,
हम्म.
एक चौथी भिंत असते. ह्या कलाकारांना ती चौथी भिंत ब्रेक केलेलं अगदीच त्यांना आवडतं, म्हणजे तरी हो हो त्यांना असं वाटतं की काहीतरी अपुरं राहिलेलं आहे त्यांच्याकडून.
ती नाही केली तरच प्रॉब्लेम
पण हे अगदीच आहे की एवढं फ्लेक्सिबल ती कला आहे, पण ह्या अशा ठिकाणी म्हणजे बालगंधर्वमध्ये आता हा होतो आहे किंवा पृथ्वीमध्ये तू शोज केलेले आहेस, हाऊसफुल शोज केलेले आहेस, या अशा ठिकाणी पण ते होणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण त्या थिएटरचा एक ऑडियन्स आहे आणि त्या थिएटरचा त्या स्पेसचा एक मान आहे जो ह्यांना पण आहे, पण तो दिला जात नाही.
हो, हाऊसफुल शोज आहेत. हम्म.
त्याचं त्याचं काही असेल की कोण येणार बघायला, हे पण एक खूप साधा मुद्दा पण असू शकतो. पण मला असं वाटतं की ही आपली जबाबदारी आहे की जर आपल्याकडे एक ऑडियन्स असेल तर ते शेअर करावं. खरं सांगायचं तर मला आम्हाला सगळ्यांना जरा सॅड वाटते, कारण आमचा असा प्लॅन होता की दादा राणे कोनसकरांना आज इथे बोलून घ्यावं, पण आनंदाची बातमी ही आहे की ते रोज कुठे ना कुठेतरी शोज करत असतात.
ते खूप बिझी आहेत.
हो, तर त्यांच्यानुसार आम्ही सगळेच चालतोय, जे खूप भारी आहे.
चांगले होते.
दोन शेवटचे प्रश्न. अ, सगळ्यात आधी भूषणला विचारेन की तुम्ही म्हणालात तसं की तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे रसिक प्रेक्षक आता पाहिलेले आहेत, म्हणजे पृथ्वी थिएटरमधला ऑडियन्स पण तुम्ही पाहिलाय किंवा पुण्यातला प्रॉपर थिएटरमधला पण पाहिलाय. तर हा जो प्रश्न नेहमी विचारला जातो की आजचा प्रेक्षक कशा पद्धतीने लोककला अ, समजून घेतोय किंवा कसं रिसीव्ह करतोय, तर तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की कसं रिसीव्ह करतोय ऑडियन्स?
आजचा प्रेक्षक, आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आमचा बराच प्रेक्षक हा तरुण आणि महिला वर्ग असा पण खूप आहे. म्हणजे पुरुष पुरुष लावणी बघणार नाही तर कोण बघणार असा असा एक प्रश्न असतो. आणि लावणीत खरोखरच शृंगाराचं सेलिब्रेशन असतं. जसं दशावतारामध्ये नाट्य, दशावतारामध्ये नऊ रस असतात, लावणीमध्ये नऊ रस जरी असले तरी हास्य आणि शृंगार हे खूप डॉमिनंट रस असतात तिथे.
हम्म.
आणि म्हणूनच कदाचित मला वाटतं की या कला मागे राहतात, कारण शृंगार म्हणजे वाईट किंवा ती म्हणजे आपल्या अगदी खाजगीतली गोष्ट असंच आपल्यावरचे संस्कार आहेत. तर त्यामुळे त्याचंच सेलिब्रेशन जेव्हा बिनधास्त होतं तेव्हा लोक थोडीशी घाबरतात आणि लोक ऍक्च्युली घाबरतात पहिल्या रांगेत बसायला आमच्या शोमध्ये, कारण त्या बायका जेव्हा टार्गेट करून पकडतात तेव्हा पूर्ण जे काही पाणी पाणी होतं, मग तुम्ही पुरुष असा, बाई असा, लहान असा, मोठे असा, तर त्यामुळे हे जे होतं तर असा रिस्पॉन्स खूप असतो.
हम्म.
आणि language is not a barrier anymore, कारण ती जी भाषा असते, भलेही आम्ही इंग्लिश हिंदीमध्ये आत्ता सुरू केलं, पण मराठीत करताना सुद्धा लोक येऊन बसायचे आणि त्या टायमिंगला, त्या साऊंडला ते दाद देऊन हसायचे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आता तर त्यांना जास्तच कळतं, तरीही अजून लावणीचे जे शब्द असतात आणि आमच्या कार्यक्रमात सुदैवाने अजूनही काही कलाकार असेल ज्यांना शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या अतिशय चावट लावण्या माहिती आहेत आणि त्या लावण्या सुद्धा आम्ही घेतो आमच्या कार्यक्रमात. तर त्या शब्दांमधली मजा ही फक्त मराठी प्रेक्षकाला येते, पण बाकीच्यांना आम्ही सांगतो हो तुम्हाला शब्द कळत नाही ना, इमॅजिन करा.
<laughs> वा, आणि हीच तर मजा आहे त्या पूर्ण अनुभवाची, नाही का?
या पद्धतीने. हो, अगदी अगदी अगदी.
मला असं तुला शेवटचा प्रश्न हा विचारायचा आहे की जसं आता मागे पण आपण व्हिज्युअल्स बघतोय मागच्या प्रयोगांचे आणि ह्याचे फोटो सुद्धा बाहेर लावलेले आहेत जर तुम्हाला पाहायचं असतील तर.
येस, हे मागच्या प्रयोगांचे व्हिज्युअल्स आहेत, जे फोटोग्राफी. हो.
रादर मला आठवतंय की मागच्या दोन्ही शोजच्या वेळेला if I am not wrong खूप असे लोक होते जे तुझ्याकडे आले आणि त्यांनी विनंती केली की आम्हाला कार्यक्रमाबद्दल तर शूटिंग करायचंच आहे किंवा स्टोऱ्या टाकायच्याच आहेत, पण हे मेकअप रूम मध्ये कसा मेकअप करतात आणि नेमके हे ह्यांचा मेकअप कसा करतात हे सुद्धा पाहायचंय.
हो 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 हो
आता ही व्हिज्युअल्स जरी आपण बघितली तरी म्हणजे काय रंग आहेत, काय कॉस्ट्युम आहेत, कुठून आणले ते हे प्रॉप्स, तर या सगळ्याबद्दल मला थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
हो. नाही, ते खरोखर जादुई प्रकरण आहे. म्हणजे ते जेव्हा येतात बसमध्ये, एक पेटारा आहे छोटासा, असं आपल्याला वाटतं की या एका पेटाऱ्यात काय काय मावेल, आणि प्रत्येक कलाकाराची एक अशी छोटीशी बॅग असते. आणि जर प्रयोग सातचा असेल एक्झाम्पल, तर सहा सव्वा सहा पर्यंत ते रिलॅक्स असतात, चहा पितात, वेगळी काय काय त्यांना काय बोलायचं असेल तिथे मागे झोपतात वगैरे, आणि मग ते बसतात तयारीला. आणि त्या पेटाऱ्यातून जे काही निघतं, हे रंग निघतात, ते कॉस्ट्युम्स निघतात बाहेर, आणि अर्ध्या तासात ते अवतरतात. मी ते ते अवतरतात, त्यांच्यात ते संचारतं.
अवतरतात is the right word. <laughs>
मी एक उदाहरण मला द्यायला आवडेल. पहिला जो आमचा प्रयोग होता, आम्हाला जरा मायकिंग करायचं होतं, म्हणजे साऊंड चेक घ्यायचा होता. पण त्यांना ह्या कलाकारांना इतका त्यांच्या सरेंडरवरती इतका विश्वास आहे, त्यांना साऊंड चेक घेता येत नाही. म्हणजे जो त्यांचा त्यांची एनर्जी जी लागते शोमध्ये, ते आधी त्यांना आणता येत नाही. जे माझ्यासारखा कलाकार असेल नाटकात, तर कोणी साऊंडवाला मला म्हणाला की सिद्धार्थ तुझा मोनोलॉग घेशील का प्लीज, तर मी घेईन, एका एका दोन मिनिटात मी घेईन त्याच इंटेन्सिटीनी. पण त्यांना ते संचारावं लागतं. तर तो जो पाऊण तास असतो त्यांचा तयार होण्याचा, ते संचारतं त्याच्यात, आणि एक एक अवतार स्टेजवरती येऊन मग जसा भूषण म्हणाला की प्रेक्षक आधी जरा अवाक होतात, कारण हा ते मृदंग जेव्हा स्टार्ट होतो ना, धडांग असा, आपल्याला सवय नसते.
की हे काय आहे?
आणि नंतर मल्टी जॉनर आहे दशावतार, म्हणजे त्यात कॉमेडी पण आहे, त्यात तलवारबाजी पण आहे, त्यात इंटेन्स ड्रामा पण आहे, त्यात दुःख पण आहे, त्यात सगळंच आहे आणि त्यात प्रश्न पण आहेत जे आपल्या आजचा जे ज्या जे जगणं आहे ते प्रश्न पण ते मांडतात.
हम्म, हम्म.
पण जेव्हा देव एकमेकांशी भांडत असतात आपल्यासारखेच, तर आपल्याला एक विचित्र कनेक्शन वाटतं त्या सगळ्या पात्रांविषयी.
पात्रांशी.
आणि अनेक तरुण डॉक्युमेंट फोटोग्राफर्स, व्हिडिओग्राफर्स हे आले आणि ह्या वेळेस पण ते येणार आहेत. त्यांना बॅकस्टेज त्यांना तयार होताना ते सगळं डॉक्युमेंट करायचं असतं. तर हे पण मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की हा तुमचा इव्हेंट आहे, हा आपला इव्हेंट आहे आणि लोककला हे सगळ्यांचंच असतं. आपल्याला त्याच्याविषयी माहिती असेल नसेल ह्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, ते सरेंडर असतं. तर तुम्ही या जे कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत, जे मीडिया वाले तुम्ही आहात, रेडिओमधली काही लोक आहेत इथे, तुम्हाला येऊन तुमच्या डिजिटल टीम्सना घेऊन यायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे. त्यांना तर आनंदच आहे, मला अजून आनंद आहे, कारण ते एक ग्रँड सेलिब्रेशन आहे आणि म्हणून हे महानाट्य असं त्याचा पण एक अँगल आहे.
टोटली. म्हणजे I think आतापर्यंत येस.
एकच बोलू छोटंसं. आता जो मुद्दा मांडला, देव एकमेकांशी भांडतात, मला वाटतं ही लोककलेची मोठी ताकद आहे की आजच्या जगात आपण इतकं मोजून मापून तोलून तालून आपल्याला बोलावं आणि वागावं लागतंय की आपले कुठल्या बोलण्याचा काय अर्थ लावला जाईल आणि त्याची कशी कॉन्ट्रोवर्सी होईल आणि तुम्हाला अगदी तुरुंगातही जावं लागेल अशी वेळ आली आहे.
हम्म.
तिथे लोककलेमध्ये हे लोक बिनधास्त उत्स्फूर्तपणे काहीही बोलत असतात, काहीही करत असतात, थट्टा करत असतात, पण त्याचा ते बघताना सुद्धा आपल्याला मजाच वाटते आणि त्यात त्यात आपल्याला दोष काढणं जमत नाही.
हम्म.
फॉर्च्युनेटली अजूनपर्यंत जमत नाही. आणि मला वाटतं
नाही, कारण त्यांना पुराणातलं नॉलेज आहे. म्हणजे हे हे जर करायचं असेल ना प्रयोग, खूप लोकांनी मला ह्यावेळेस विचारलं की तू पण येणार आहेस का स्टेजवर, हे नाही होऊ शकत, मी नाही करू शकत दशावताराचा प्रयोग.
हो हो
मी एखाद्या सिनेमात दिलीप प्रभावळकरनी जसं एका दशावताराचं काम केलं, मी ते करू शकतो पुढे, पण मी दशावतार मी नाही सादर करू शकत, कारण माझं तेवढं ज्ञानच नाहीये. पुराणातलं जे आपलं जे लिखित आहे हजारो वर्षांपूर्वीचं, त्याचं ज्ञान, ते त्यांचं प्रिपरेशन आहे, ना की डायलॉग लिहून काहीतरी रिहर्स करणं हा दहा वेळेला.
कोकम हो हो
तर म्हणून ते चुकीचं पण नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की काय खरं आहे आणि काय खोटं. कोणीही त्यांना येऊन सांगू शकत नाही की तुम्ही खोटं करताय किंवा नाही, असं काहीच कोणीही सांगू शकत नाही.
आणि I think या सगळ्या कलाकारांमध्ये एक इनोसन्स आहे, एक भाबडेपणा आहे.
हां
भयंकर
ते जे काही बोलतायत त्यांनी त्यांनी कोणतंही वाक्य जरी म्हटलं तरी ते कोणाला तरी दुखवण्याच्या उद्देशाने किंवा आता मी एखादं वाक्य घेतो ज्याला टाळ्या पडतील, I don't think हे ते त्यांच्या गावीच आहे.
नाही.
ते फक्त असणाऱ्या सिच्युएशनला आणि आजूबाजूच्या परिस्थितीला रिॲक्ट आणि रिस्पॉन्ड करतायत आणि त्यामुळे ते ऐकताना सुद्धा आपल्याला गोडच वाटतं.
हो हो
हम्म.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे नंतर कळतं की कदाचित कान पिळला होता, पण
<laughs>
होय.
तेही असं वाटतं की ह्यांचा हक्क आहे कान पिळण्याचा.
हो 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 आणि जी चांगली गोष्ट
त्या आजी जेव्हा आजी जेव्हा लहानपणी आपल्याला गोष्ट सांगते कसं कसं होतं, त्याचं एक टेन एक्स व्हर्जन जर आजी, खूप साऱ्या आज्या जर एकत्र आल्यात आणि त्यांनी त्यांच्यात ते संचारलं तर काय होईल, ते म्हणजे दशावताराचा प्रयोग असं म्हणायला अगदीच हरकत नाहीये.
टोटली.
आणि जो इनोसन्स आहे मला, आणि ते ते पण मला वाटलं की एक कलाकार म्हणून ते इनोसन्स असणं अतिशय गरजेचं आहे. ते भूषण पण अग्री करेल ह्याला. ते इनोसन्स आणि कुतूहल नसलं की आपण कुठेच काही आपण जपू शकणार नाही आणि काही पुढे जाऊ शकणार नाही.
टोटली. आपण दशावतार या लोककलेबद्दल इतकं बोललो, या कार्यक्रमाबद्दल बोललो. जाता जाता मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की अर्थात कार्यक्रम आपला सात आणि आठ फेब्रुवारीला पुण्यात आहे, तर तुम्ही जितक्या लोकांपर्यंत पोहोचू शकाल अवश्य पोहोचवा. फक्त हे दोन शोज नाही आहेत, तर हे दोन शोज जितके उत्तम होतील त्याच्या धर्तीवरती आपण अजून अनेक प्रयोग लावणार आहोत.
होय.
आणि सिडनी जसं सांगितलं की आजी गोष्ट सांगते, तर मला असं वाटतं की फक्त मोठ्यांसाठी नाही आहे दशावतार, खास करून लहान मुलांना आवड निर्माण व्हावी आणि त्यांना त्यांना गोडी वाटावी यासाठी त्यांना आणलं तरी अगदीच चालणार आहे.
नाही नाही, लहान मुलांसाठी. हो
म्हणजे तुमच्या ओळखीत नक्की ही माहिती सुद्धा पोहोचवा.
हो हो for for all age group.
आपल्याकडे खूप लोक आली आहेत, तर कोणाला काही प्रश्न जर विचारायचा
ते ठरायचं आहे ते कलाकार त्या दिवशी ठरवतात,
अच्छा, ओके.
तर ते रेडी असतात.
ओके.
तर मी आता सांगू शकत नाही म्हणजे की, आणि म्हणून एक निर्माता म्हणून मला भयंकर टेन्शनही असतं, कारण आपल्याला याची सवय नाहीये. तर ऑफकोर्स ते त्या त्या दिवशी येतील आणि मी त्यांना विचारतो की आज काय आहे, ते ठरवतात. दादा दादा आणि मला सांगतात की पुराणातलं ह्या भागातलं ही ही कथा आज सादर होणार आहे. आणि मी शोच्या आधी येऊन प्रेक्षकांना एक सांगतो की आज तुम्ही ही कथा बघणार आहात, हे अनुभव, हा अनुभव तुम्ही घेणार आहात, असं ते.
आणखी एक प्रश्न होता माझा, हे सगळं आम्ही शूट करू शकणार आहोत का कसं आहे म्हणजे?
प्लीज शूट करा.
ओके.
अख्खं तुम्हाला शूट करून त्याच्या सीडी विकायचं असतील तर त्याचा एक रॉयल्टी त्या कलाकारांना आपण नक्कीच देऊ, असं आपण एक डील इथे करूया.
नाही, अख्खं तर नाही, अख्खं नाही, काही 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 शूट.
पण आवर्जून या, लोक स्निपेट्स घेतच असतात की, आणि त्याचा पण आम्हाला फायदा होतो, कारण मग दहा लोक विचारतात की तुम्ही कुठे होता, हे काय बघितलं. आणि जो लास्ट टाइम आम्ही तीन शोज केले त्याचा स्पिलओव्हर झाला, म्हणजे एक शो चांगला झाला, मग त्याच्यामुळे दुसरा शो, दुसऱ्या शोला आम्हाला खुर्च्या मागवायला लागल्या. म्हणजे ते सुद्धा पाषाणसारख्या एका लोकेशनमध्ये, जे मला वाट आम्हाला नव्हतं वाटलं की असं अशी पाळी येईल. पण प्लीज प्लीज या.
सिद्धार्थ, तू कसं आलास या सगळ्यांकडे?
किती मिनिटाचा असतो?
अ, तू हे सगळं शो अरेंज करणं किंवा ह्या सगळ्या कलाकारांना एकत्र घेऊन येणं, तू कसं आलास? म्हणजे तुझ्या मूव्हीजमुळे तुला हे सगळं?
मी सांगतो, सर म्हणाले की किती काल, तर ते विचारतात की आम्ही किती करू, सहा तास, सात तास.
कारण ते रात्रभर करतात मंदिरात आणि जत्रेत. पण नाही, इथे अराउंड अडीच तास अडीच तासाचा शो होईल, कारण ते ते इम्प्रोव्हाइज्ड असल्यामुळे. पण त्यांना भान असतं, म्हणजे दर तासाला ते येऊन म्हणतात की अजून किती राहिलेत, तर मी म्हणतो की अजून एक सव्वा तास दीड तास तुम्ही करू शकता. तर ते ऑनलाईन एडिटिंग सुरू करतात त्यांच्या मनात. तर ते अद्भुत आहे म्हणजे खरोखर. आणि जे तुम्ही प्रश्न विचारलात, ऑफकोर्स मला दशावतार हे मी फिल्म केल्यामुळे ह्या कलाकारांशी माझी ओळख झाली, त्याच्याविषयी अभ्यास आमच्या दिग्दर्शकांनी केला होता आणि तो बॅकड्रॉप होता. तर मी कोकणात इतक्या वेळेला गेलोय पण कधीच मी दशावतार पाहिलेलं नाही. मग मला असं वाटलं की वाव, ही कोणती कला आहे, म्हणजे मला जे मला माहिती नाही, आठशे वर्ष जुनी ही परंपरा आहे. आणि मी केरळचा आहे, केरळमध्ये असे किती कला आहेत.
हो.
लावणीबद्दल आपल्याला तरी माहिती आहे. तर माझा जो पार्टनर आहे अर्बनली मीडियाचा आलोक ठकार, त्याचा फोन आला मला आणि तो म्हणला की आपण कलाकारांना आणायचं का पुण्यात? म्हणलं हो आणूया, बघू काय बघू काय होतं. आणि तिथपासून आम्ही सुरू केलं आणि एक एक करून माणसं जोडली गेली. आता ज्ञानेश्वरी आमच्या बरोबर आहे, भूषण तर कायमच आहे, आणि काही यंग कलाकार आहेत जे पुण्यात नाटकात, प्रायोगिक नाटकात काम करतात, ते आमचं अख्खं बॅकस्टेज सांभाळतात, कलाकारांना जे काय हवं नको ते. आणि ते पण एक कल्चरल एक्सचेंज होणं खूप गरजेचं आहे.
याच्यामध्ये लावणी आहे का?
नाही, ही एक स्वतंत्र लोककला आहे, त्यात लावणी अजिबातच नाही, ते दोन विविध लोककला आहेत,
नाही आहे. ओके. लावणीबद्दल एवढे बोलले म्हणून म्हणलं.
हे सगळं करत असताना तुम्ही टायमिंग कसं सेट करता?
ते सेट करतात, आम्ही नाही सेट करत.
जितूभाई, बंड्याला चान्स द्या, तो बिचारा बराच थांबलाय प्रश्न विचारण्यासाठी.
हो. <laughs>
स्वतंत्रपणे कर.
नाही, त्यांना खूप भान असतं, म्हणजे कारण त्या स्टोरीचं त्यांना इतकं नॉलेज असतं ना की नेमकं कोणता प्रसंग आत्ता हायलाइट केला पाहिजे आणि कोणता आपण एडिट करू शकतो, ते भान असतं ऑन ऑन the spot
सगळ्यांचा अभ्यास असतो म्हणजे याच्यात.
आणि टीम वर्क.
प्रत्येकाचा. ते अभ्यासक आहेत. म्हणजे गौरव शिर्के नावाचा एक दशावतारी कलाकार आहे जो माझ्या वयाचा आहे, पस्तीस छत्तीस त्याचं वय आहे. कोकणात त्यांच्या घरी इतकी पुस्तकं आहेत, म्हणजे ते एक हेरिटेज लायब्ररी अनाऊन्स करायला हरकत नाही, इतकी पुस्तकं आहेत त्या त्याच्याकडे. म्हणजे तो I think हळूहळू दशावतार ह्या विषयावर तो पीएचडी करेल असं तो मला बोलला की माझा अभ्यासही चालू आहे. तर ही माणसं जी आहेत ना, ह्यांना ह्यांना सेलिब्रेट करणं आणि ह्यांच्या स्टोरीज जे हे कला सादर करतात फक्त ते नाही, ते जे काय काम करतात, म्हणजे दादा राणे कोनसकरांना एक बक्षीस जाहीर झालं होतं महाराष्ट्र शासनाकडून, काही रुपये त्यांना दिलेले होते, तर त्या ते रुपये त्यांनी सगळ्या कलाकारांमध्ये वाटून घेतलेले त्यांनी. तर हे ही माणसं ही आहेत. तर यू.